नमस्कार मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचे आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत राज्य कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्यांचे वेतनबाबत आत्ताची मोठी अपडेट याविषयीचा जी आर निर्गमित दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस जाणून घ्या याविषयी सविस्तर माहिती त्यापूर्वी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांचे माही नोव्हेंबर महिन्यांचे वेतनबाबत आताची मोठी महत्वपूर्ण अपडेट समोर आली आहे याबाबत नियोजन विभागमार्फत दिनांक सतरा नऊ दोन हजार हो पंचवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांच्या सर्वकष माहिती कोष दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आलेली आहे यानुसार कर्मचाऱ्यांच्या सेवार्थ आय डी कर्मचाऱ्यांचे पूर्ण नाव जन्मदिनांक लिंग सेवेत रुजू झाल्याचा दिनांक निवृत्तीचा दिनांक आधार क्रमांक पदनाम भविष्य निर्वाह निधी डी सी पी एस क्रमांक पॅन क्रमांक मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै दोन हजार पंचवीस या संपूर्ण महिन्यांच्या वित्तलब्धीची तपशीलवार माहितीही गोळा करण्यात आलेली आहे सदर माहिती आहार आणि व सहवितरण अधिकाऱ्यांची दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीसपर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्याच्या नंतर प्रमाणपत्र हे जिल्हा सांख्यिकी कार्यालय प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित व सवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस वेतन देयकासोबत कोषागार कार्यालय अधिदान व लिखा कार्यालयात प्रमाणपत्राशिवाय स्वीकारली वा पारील केली नाहीत नसल्याची बाबत नमूद करण्यात आलेली आहे भेटवे पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत तोपर्यंत धन्यवाद